बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत एकजूट कायम ठेवावी, मधुरिमाराजे छत्रपती. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस व समविचारी पक्षांच्या एकजुटीमुळेच खासदार छत्रपती शाहू महाराज यांना यश मिळाले असून आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत काँग्रेस व समविचारी पक्षांनी लोकसभा निवडणुकीप्रमाणेच एकजूट कायम ठेवावी, असे आवाहन मधुरिमाराजे छत्रपती यांनी राधानगरी तालुक्यातील पिरळ येथील काँग्रेसच्या आयोजित कार्यक्रमावेळी केले. यानंतर राधानगरी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या खासदार निधीतून तालुक्यातील विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी लोकनियुक्त सरपंच अस्मिता पाटील तसेच ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संदीप पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. मधुरिमाराजे छत्रपती पुढे म्हणाल्या की, शेतकरी, कष्टकरी, महिला आणि युवकांच्या प्रश्नांसाठी काँग्रेस व समविचारी पक्ष सातत्याने लढत असून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही एकजूट कायम ठेवणे गरजेचे आहे. संघटन मजबूत झाले तरच विकासाभिमुख नेतृत्व पुढे येईल, असेही त्या म्हणाल्या. सुहास कोंडेकर यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर भाष्य करत शेतीमालाला योग्य दर, पाणी टंचाई व वाढती महागाई या मुद्द्यांवर काँग्रेस व समविचारी पक्ष सत्तेत येणे आवश्यक असल्याचे मत मांडले. गोकुळ दूध संघाचे संचालक अभिजित तायशेटे यांनी खासदारांसाठी तालुक्यासाठी अधिक निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल समाधान व्यक्त केले. सावर्धन गावचे युवा नेते विशाल पाटील यांनीही विकास कामांसाठी निधी दिल्याबद्दल आभार मानले. कार्यक्रमावेळी तालुका अध्यक्ष हिंदूराव चौगले, अभिजित पाटील, विश्वास राऊत, राणी पाटील, मीनाक्षी हसनेकर, गायत्री वटकर, अर्चना पाटील, प्रकाश मोहिते, संभाजी पाटील, चंद्रकांत चौगले, राजाराम न्युंगरे, बाजीराव चौगले, दादासो सांगावकर, शामराव चौगले यांसह काँग्रेस व समविचारी पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. maza maharashtra news साठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.